नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात माननीय मंत्री हर्षवर्धन पाटील पायी चालत सहभागी. इंदापूर जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे निमगाव केतकी येथून रविवार दिनांक एकोणतीस सकाळी पायी चालत सहभागी झाले. बावडा येथील हर्षवर्धन पाटील यांच्या घराण्याला वारकरी संप्रदायाची अनेक पिढ्यांपासूनची मोठी परंपरा आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे गेली एकोणतीस वर्षापासून संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये पायी चालत सहभागी होत आहेत. पंढरीचा विठ्ठल हे साऱ्या विश्वाचे दैवत आहे. वारकरी परंपरा हे महाराष्ट्राचे वैभव आहे. पालखी सोहळ्यामध्ये पायी चालल्याने मिळणारा आनंद हा शब्दात व्यक्त करता येत नाही. त्यामुळे प्रत्येक वर्षी मी पालखी सोहळ्यामध्ये पायी चालत सहभागी होत असतो. पालखी सोहळे व वारकरी संप्रदाय हे महाराष्ट्राचे भूषण आहेत, असे हर्षवर्धन पाटील यांनी सांगितले. देहूचे संत तुकाराम महाराजांचे वंशज मोठे घरा मोरे घराणे व बावड्याचे हर्षवर्धन पाटील यांचे घराणे यांचे अनेक शतकापासून ऋणानुबंध आहेत. बावडा येथे रत्नाई निवासस्थानी हर्षवर्धन पाटील हे दरवर्षी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्या प्रमुखांचा व देहू संस्थांच्या विश्वस्तांचा सन्मान करतात. दरम्यान आज सोमवारी सकाळी पालखी सोहळा बाव बावड्याकडे प्रस्थान केले. पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.